नमस्कार, मी शिल्पा गुजर. साम अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि शाळेत जाण्यासाठी विद्यार्थी कसा जीव धोक्यात घालून प्रवास करतात याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. लातूरच्या निलंगा तालुक्यातील हा व्हिडिओ असून निलंगा तालुक्यातल्या केळगाव, निटूर, राणी अंकुलगा, खडक उमरगा या मार्गावर एसटीच्या फेऱ्या कमी आहेत. मात्र विद्यार्थी दररोज निलंगा शहरात शाळेसाठी जातात, पण एसटीत जागा नसल्यानं ड्रायव्हर एसटी थांबवत नाहीत. परिणामी शाळेसाठी अशी जीवघेणी कसरत या विद्यार्थ्यांना करावी लागते. आपण बघू शकतो या एसटीला लोंबकळत हे विद्यार्थी शाळेत जात आहेत. अक्षरशः जीव धोक्यात घालून हे विद्यार्थी प्रवास करतात. एसटी मध्ये जागा नाही म्हणून कंडक्टर थांबवत नाहीत एसटी, पण हे विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी ही कसरत करतायत, ही जीवघेणी कसरत करतायत. रावते साहेब, हे तुम्ही पाहिलंच पाहिजे, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच पाहिजे. आणि विद्यार्थ्यांची काय दशा आहे लातूरमध्ये ती आपण बघू शकतो या दृश्यांच्या माध्यमातून. अतिशय विचलित करणारी ही दृश्य आहेत. प्रशासन, सरकार या संदर्भात दखल घेणार का? एसटीच्या फेऱ्या वाढवणार का? आणि विद्यार्थ्यांसाठी काही ठोस असं करणार का ज्यांना दररोज शाळेसाठी अशी जीवघेणी कसरत करावी लागतीये? तर आमचे प्रतिनिधी दीपक क्षीरसागर आपल्या बरोबर आहेत. दीपक, अत्यंत विचलित करणारा असा हा व्हिडिओ आहे तुम्ही जो आम्हाला पाठवलेला आहे. विद्यार्थी जीव धोक्यात घालून हा प्रवास करतायत, एसटीच्या फेऱ्या कमी आहेत, काय सांगाल या संदर्भात?
सध्या लातूर जिल्ह्यामध्ये सर्वत्र राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू आहे आणि सोबतच ग्रामीण भागाचा जर विचार केला तर आठवीपासून पुढचं जे शिक्षण आहे या शिक्षणासाठी आपल्या तालुका स्तरावरच विद्यार्थ्यांना जावं लागतं.
हम्म.
मात्र ग्रामीण भागामध्ये जे आहे ते विद्यार्थी बसेसची संख्या ही कमी आहे, फेऱ्यांची संख्या देखील कमी आहे. अनेक ठिकाणी ड्रायव्हर देखील बस थांबवत नाहीत, यामुळे विद्यार्थ्यांना देखील शाळेला येणं आणि शिक्षण घेणं यासाठी अनेक समस्यांना समोर जावं लागतं.
हम्म.
परंतु ज्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या घरच्या गरिबीची जाणीव आहे की ग्रामीण भागामध्ये आपले वडील शेतकरी आहेत आणि मला शिकायचं आणि काहीतरी बनायचं असे ध्येय असणारे विद्यार्थी शाळेसाठी वाटेल ते असं म्हणत स्वतःचा जीव धोक्यात घालत ते एस टीच्या पाठीमागे असलेले जे कॅरियर आहेत त्याला लटकत लटकत प्रवास करतात.
हम्म.
या बाबतीत एस टी महामंडळ देखील म्हणावं त्या पद्धतीनं सजग नाही, जागरूक नाही. ज्या ज्या गावावरनं किंवा ज्या रूटवरनं मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची वाहतूक आहे त्या भागात कमीत कमी दोन एस टी तर सोडायला हवंय, परंतु यामध्ये एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांची देखील उदासीनता पाहायला मिळते सध्या.
दीपक, इतकी गर्दी असते एसटी मध्ये की विद्यार्थी चढू नाही शकत. पुढच्या पुढे जी कंडक्टर जिथे बसतो, ड्रायव्हरच्या शेजारी जी जागा असते तिकडे सुद्धा विद्यार्थी उभे राहू नाही शकत, इतकी खचाखच गर्दी भरलेली असते.
ग्रामीण भागामध्ये जे आहे ते संध्याकाळी मुक्कामी जाणारी बस एक असते आणि तीच बस परत येत असते आणि ही सरासरी आठ ते दहा गावांना कव्हर करणारा रूट असतो.
बर
यामुळं मॉर्निंगचा वेळ जो आहे, सकाळचा वेळ आहे, ग्रामीण भागातून येणारे शेतकरी असतील किंवा मग काही नोकरदार असतील किंवा मग दूधवाले असतील यांची संख्या ही मोठी असते आणि म्हणून ह्या लहान मुलांना देखील बसमध्ये प्रवेश मिळणं आज अनेक वेळा कठीण होतं. आणि जो पुढचं गाव आहे त्या पुढच्या गावाला एस टी पूर्ण पॅक झाली म्हणून ड्रायव्हर थांबवत नाहीत, त्यामुळे या सर्व समस्या निर्माण होत आहेत.
बरोबर बरोबर नक्कीच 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 धन्यवाद दीपक या सविस्तर माहितीसाठी. आणि आपण या बातमी संदर्भातले अपडेट्स घेतच राहणार आहोत. या विद्यार्थ्यांना जोपर्यंत एस टीची सोय होत नाहीये, त्या फेऱ्या वाढत नाहीत, तोपर्यंत आपण या बातमीचा पाठपुरावा घेणार आहोत. वळूयात पुढच्या बातमी.